ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय दुसरा, सांख्य योग, ओवी क्रमांक 351 ते 375. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, म्हणून हे महाबाहो, ज्यांची इंद्रिय इंद्रियांच्या विषयापासून सर्व प्रकारे आवरून धरलेली असतात त्याची बुद्धी स्थिर असते. म्हणून आपल्याला आपली इंद्रिय जर आकळता येतील तर अर्जुना दुसरे काही त्याहून मोठे सार्थक आहे काय? पहा, ज्याप्रमाणे कासव प्रसन्न असताना आपले हातपाय इत्यादी अवयव पसरते किंवा मनात आल्यास आखडून घेते, त्याचप्रमाणे ज्याची इंद्रिये ताब्यात असतात व तो म्हणेल तसे करतात त्याची बुद्धी स्थिर झाली आहे असे समज. आता आणखी एक पूर्णावस्थेला पोहोचलेल्या पुरुषाचे गूढ सहसा लक्षात न येणारे लक्षण तुला सांगतो. एक, सर्व प्राण्यांच्या दृष्टीने जी रात्रीसारखी असते अशा नित्य ज्ञानस्वरूप परमानंदाच्या प्राप्ती स्थितप्रज्ञ योगी जागतो आणि ज्या नाशवंत सांसारिक सुखाच्या प्राप्ती सर्व प्राणी जागतात ती परमातत्व जाणणाऱ्या मुनीसाठी रात्रीसारखी असते. पहा, सर्व प्राणी मात्र ज्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी निजलेले अज्ञानी असतात त्या ठिकाणी ज्याला उजाडलेले असते म्हणजे त्याला आत्मज्ञान झालेले असते. आणि जीव ज्या देहादी प्रपंचाच्या ठिकाणी जागे विशेष सुख अनुभवणारे असतात त्या ठिकाणी तो निजलेला असतो, म्हणजेच विषयापासून निवृत्त असतो. तोच खरा निरुपाधी होय. अर्जुना, त्याचीच बुद्धी स्थिर झालेली आहे आणि तोच अखंड मुनीश्वर आहे असे समज. ज्याप्रमाणे निरनिराळ्या नद्यांचे पाणी सर्व बाजूने भरलेल्या व स्थिर असलेल्या समुद्रात त्याला विचलित न करता सामावून जाते, त्याचप्रमाणे सर्व भोग ज्या स्थितप्रज्ञ पुरुषामध्ये कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न न करताच त्यामध्ये सामावून जातात, तोच पुरुष परमशांतीला प्राप्त होतो, भोगांची इच्छा करणारा नव्हे. अजून आणखी एका प्रकारचे त्याला ओळखता येते. तो प्रकार एक. पहा, जसे समुद्रात निरंतर शांतता असते, सर्व नद्यांचे प्रवाह तुडुंब भरून त्या समुद्राला मिळतात, तरी तो त्यामुळे जराही फुगत नाही व आपली मर्यादा थोडीही सोडत नाही. किंवा उन्हाळ्याच्या वेळी सर्व नद्या आटून गेल्यावर जरी त्यास एकही नदी मिळाली नाही तरी त्यावेळी अर्जुना समुद्र मुळीच ओसरत नाही. त्याचप्रमाणे रिद्धिसिद्धी प्राप्त झालेल्या असतानाही त्याचे मन हर्षाने उंचावत नाही आणि त्या जर प्राप्त झाल्या नाही तर अधैर्याची त्याला बाधा होत नाही. सांग बरे, सूर्याच्या घरी प्रकाशाला दिवा लागतो का? आणि दिवा लावला नाही तर तो सूर्य अंधाराने कोंडून ठेवता येईल का? पहा, त्याचप्रमाणे रिद्धिसिद्धी आल्या की गेल्या याचे त्याला भानही नसते. तो अंतःकरणाने महासुखात निमग्न असतो. जो आपल्या ऐश्वर्यापुढे इंद्रभुवनालाही तुच्छ समजतो तो भिल्लांच्या पालांच्या खोपटावर कसा खुश होईल? जो अमृताला नावे ठेवतो तो ज्याप्रमाणे कांजीला हात लावत नाही त्याचप्रमाणे ज्याला आत्मसुखाचा अनुभव आला आहे तो वृद्धीचा भोग घेत नाही. अर्जुना, काय आश्चर्य आहे पहा, जेथे स्वर्गसुखाची खीजगणती नाही तेथे बापड्या रिद्धिसिद्धीचा काय पाड. जो पुरुष सर्व कामनांचा त्याग करून ममता, अहंकार आणि इच्छा टाकून असतो त्याला शांती मिळते. असा जो आत्मज्ञानाने तुष्ट झालेला व परमानंदाने पुष्ट झालेला आहे तोच खरा स्थिरबुद्धी आहे असे तू समज. तो अहंकाराला घालवून सर्व कामना सोडून अनुभवाच्या अंगाने जगतरूप बनून जगात वावरतो.
हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, ब्रह्माला प्राप्त झालेल्या पुरुषाची ही स्थिती आहे. ही प्राप्त झाल्याने योगी कधीही मोहित होत नाही आणि अंतकाळी या ब्राह्मी स्थितीत स्थिर होऊन ब्रह्मानंद मिळवतो. ही ब्रह्मस्थिती अमर्याद आहे. जे निष्काम पुरुष हिचा अनुभव घेतात ते अनायासे परब्रह्माला पोहोचतात. कारण ही चिद्रूपी म्हणजेच ज्ञानस्वरूपी मिळाल्यावर प्राण जाते वेळी होणारी व्याकुलता, चित्ताची तळमळ ज्या ब्रह्मस्थितीमुळे ज्ञानाच्या चित्तात लुडबुड करीत नाही, तीच ही स्थिती श्रीकृष्णाने स्वमुखाने अर्जुनास सांगितली असे संजय म्हणाला. श्रीकृष्णाचे बोलणे ऐकून अर्जुनाने असे मनात म्हटले की आता देवाच्या ह्या विचारसरणीने आमचे चांगले कार्य झाले. कारण की जेवढे कर्म म्हणून आहे तेवढे सर्व देवाचे त्याज्य ठरवले तर मग माझे युद्ध करणे आयतेच थांबेल. श्रीकृष्णाचे बोलणे ऐकून अर्जुन आपल्या चित्तात असा प्रश्न झाला. यापुढे त्याच्या मनात शंका येऊन तो श्रीकृष्णाला चांगला प्रश्न करील. तो प्रसंग मोठा बहारीचा आहे. जणू काय तो सर्व धर्मांचे आगरच किंवा विचाररूपी अमृताचा अमर्याद सागरच आहे. सर्वज्ञ जो श्रीकृष्ण तो स्वतःचे निरूपण करील ती हकीकत निवृत्तीनाथांचा शिष्य ज्ञानदेव सांगेल.